मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला जे आश्वासन दिलेले ते आश्वासन त्यांनी पाळलं पाहिजे. आणि हे काय असं साधं सुद्धा नाही बोललेले, एकदम मोठा मोठा पुरस्कार आम्हाला दिलेला आहे. त्या पुरस्कारामध्ये बोललेले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब यांनी तर आम्हाला स्वच्छच्या बायकांना तर रॉकस्टार म्हणले.
खरं म्हणजे हे इतके स्टार्स बसले आहेत, अशोक मामा तुम्ही या ठिकाणी आहात, सचिन ज्या सगळेच इतके स्टार्स आहेत, सिद्धू तुम्ही या ठिकाणी, सगळे असे सगळे स्टार्स बसले आहेत. पण आज जो सगळा शो इथनं पळवून नेलाय, रॉकस्टार कोण आहे आजच्या, तर ते आमच्या स्वच्छ पुरस्कार ज्यांना मिळाल्या, she is the rockstar today.
त्यावेळेस मी अशी ट्रॉफी घेऊन रॉकस्टार म्हणले की ट्रॉफी अशी मी उंच हातात घेऊन इतकी खुशी झाली मला, माझा आनंद गगनात मावेना, एवढी मी खुश झाली. महाराष्ट्र सन्मान पुरस्कार मिळाला आम्हाला. मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की 5 वर्ष तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही, तुमचं कन्फर्म म्हणून करा. बस एवढंच माझी विनंती आहे शासनाला आणि PMC ला. बस.